नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तिलोत्तमाने चक्क आता ताराच्या कानाखाली वाजवलेले आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की तारा किती रंग बदलणाऱ्या सरड्यापेक्षा जास्त तर ही तारा रंग बदलत आहे. कारण की ही तारा स्वतःचं चांगुलपणा दाखवण्यासाठी तिलोत्तमाच्या समोर जाऊन वाटेल ती नाटकं करायला तयार असते. कारण की सगळ्यांना अजूनपर्यंत हे माहीतच नसतं की तारा एक नंबरची फ्रॉड आणि खोटारडी मुलगी आहे. कारण की तारा ही चांगली गायक तर नसतेच, हे सगळं फक्त आणि फक्त सावलीच्या जीवावरती ती आतापर्यंत एवढी मोठी झालेली असते. पण हे तिला माहीत नसतं की एक ना एक दिवस तिचा हा सगळा खरा चेहरा सगळ्यांसमोर येईलच म्हणून. तर तारा चक्क तिलोत्तमाला म्हणते की ती सावली आहे ना, ती माझी असिस्टंट आहे, त्याच्यामुळे ती ह्या घरात नोकर म्हणूनच कायम राहील, त्याच्यामुळे तुम्ही तिला तर अजिबात देखील सोडू नका. पण तारा म्हणते की माझ्या मम्मासोबत तुम्ही जे काय वागताय ते चुकीचं आहे, कारण की काही ठिकाणी माझी मम्मा बरोबर आहे तर काही ठिकाणी ती चुकीची देखील आहे. तिच्या वतीने मी माफी मागते तुमची, पण मला तुम्ही माझ्यासोबत बोला तरी. कारण की तिलोत्तमाला माहीत असतं की ही ताराची फक्त नाटकं आहेत, कारण की तिच्या आईसारखीच हे सगळं काही करत आहे. कारण की तिलोत्तमाला माहीत असतं की तारा नेमकी कोणत्या थराला जाऊ शकते. आणि मित्रांनो, ही तारा खरा चेहरा तिचा आता सगळ्यांना दाखवायला देखील सुरुवात करते. कारण की तुम्ही पाहिलंच असेल की सावलीने ह्या ताराला एवढी मदत केलेली असते तरी देखील ही ताराला अजिबात देखील त्याची जाणीव नसते. तरी देखील तारा ही सावलीला सतत नोकरासारखं वागवत असते, कारण की तरी देखील ती तिची मोठी सून असते तरी. पण तो सारंग हा सावलीला कायम सावरून घेत असतो, कारण की सारंगला माहीत असतं की सावलीची अख्खी जबाबदारी आता आपल्याकडे आहे. कारण की मेहेंदळे कुटुंबाची सून म्हणून आता सारंगला माहीत असतं की सावली आपली बायको आहे, त्याच्यामुळे कोणी जरी तिच्यासोबत नीट नाही वागलं तरी आपल्याला मात्र तिच्यासोबत नीटच वागावं लागणार आहे. तर इकडे ऐश्वर्या एवढी भंगार असते की ती म्हणते की ह्या घरामध्ये मी कधी देखील मूल जन्माला येऊन देणार नाही, कारण की तिला माहीत असतं की या घरामध्ये तारा आणि सावली ह्या दोघींचा देखील माज फक्त तीच मोडू शकते. कारण की ऐश्वर्या आता ताराच्या जवळ जाते आणि सगळं काही एकत्र त्या दोघींनी यायचं ठरवते, कारण की त्यांना सावलीला घराच्या बाहेर काढायचं असतं. पण तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की ह्या ताराचा खरा चेहरा तिलोत्तमाच्या समोर ज्यावेळेस जातो त्यावेळेस मात्र तिलोत्तमा हिच्या कानाखाली जाळ काढते, त्यावेळेस मात्र ह्या ताराचं थोबाड पाहण्यासारखंच होतं. तर भेटूया पुढील येणाऱ्या भागामध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.